Raigad जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं हाहाकार माजवलेला आहे. ताम्हिणी घाटामध्ये देखील दरड कोसळलेली आहे, वाहतूक ठप्प आहे. याबरोबरच मुंबई गोवा महामार्ग असेल, इथे देखील वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. पाली खोपोली राज्य महामार्ग हा वाहतुकीच्या आणि प्रवासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा महामार्ग मानला जातो, कारण मुंबई पुणे आणि मुंबई गोवा या द्रुतगती महामार्गाला जोडणारा दुवा म्हणून या महामार्गाची ओळख आहे. सध्या हा महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे, कारण पाली आंबा नदी पुलावरून पाणी जात असल्यानं आणि सभोवताली पुराच्या पाण्यानं वेढा दिल्या कारणानं त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं खबरदारी आणि दक्षताच म्हणून त्या ठिकाणी वाहतूक बंद ठेवण्यात आलेली आहे. मी आता सध्या वाकण पाली खोपोली महामार्गावर या ठिकाणी आहे. या ठिकाणी काही नागरिक आहेत, वाहतूक पोलीस देखील या ठिकाणी आहेत. पहिल्यांदाच या ठिकाणी अशा पद्धतीनं वाकणपासून पाचशे मीटरवर पाणी या ठिकाणी भरलेलं आहे. साधारणतः कितीही महापूर आला आणि कितीही पाणी या ठिकाणी पडत असलं तरी देखील पाली पुलापर्यंत वाहनं त्या ठिकाणी जाण्यास मुभा होती. मात्र आज पहिल्यांदाच अशा पद्धतीनं रस्त्यावर पाणी आल्यामुळं वाकणजवळच वाहनं थांबवलेली आहेत. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, कशी परिस्थिती आहे इथं,
मी अनंत रघुनाथ ठमके, वाकण वाकण फाट्यावर राहतो. इथे गेल्या एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जो महापूर झाला होता त्याचप्रमाणे आतासुद्धा पाणी भरलेलं आहे. ह्या ह्या पाली रोडला नेहमी नेहमी वारंवार पाणी येत असतो, पण एवढा मोठा पाणी एकोणीसशे नव्वदच्या नंतर आजच प्रथम पाहत आहोत आम्ही.
कसं आहे, प्रशासनानं काय खबरदारी घेतली का, पोलीस वगैरे आहेत?
आता पोलीस यंत्रणा इथं उभीच आहेत, तत्पर सेवेमध्ये आहेतच ते. ते प्रत्येकाला स समजून सांगतात की पाणी पुढे भरलेलं आहे, पुढे जाऊ नका.
दादा, काय नाव तुमचं, हां, काय परिस्थिती आहे इथं?
विनोद मोदी.
पाणी ब बघताय, पूर आलाय सगळीकडं, कशी परिस्थिती आहे, काय सांगाल, कशा पद्धती
सगळीकडे महापूर आलेला आहे. एकोणनव्वद नंतर दोन हजार पाच, दोन हजार पाच नंतर आता दोन हजार चोवीसला एवढा महापूर आलेला आहे.
नागरिकांनी काय खबरदारी घेतायत का?
खबरदारी चालू आहे. आता लोक आपापल्या घरी बसून आहेत शांतपणे. पाऊस जोरदार चालू आहे.
व्यवसाय वगैरे कसे आहेत, ठप्प आहेत व्यवसाय?
व्यवसाय व्यवसाय ठप्प आहेत. पाऊस, ट्रॉफिक बंद आहे, रस्ते बंद असल्यामुळे, वाहतुकीला अडथळा असल्यामुळे रस्ते बंद आहेत.
हा, एकूणच वाहतुकीला अडथळा आहे असं म्हणतात. दादा, कुठं चाललात तुम्ही,
इथं राबगावला कामावर जाणार आहे आम्ही माणसं होतो, पण आता पाण्यामुळं काय गाडी आम्ही कामावर जाऊ शकलो नाही.
कुठे थांबलात तुम्ही, कधीपासून थांबलात?
आम्ही वाकणच्या इथंच थांबलो. एक दोन तास झाले.
हा, एकूणच आपण बघतोय की एक दोन तासापासून या ठिकाणी वाहतूक ठप्प आहे. वाहतूक पोलीस आहेत. काय साधारणतः दादा काय सांगशील, कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं इथं वाहतूक ठप्प आहे?
हॅलो सर, आंबा आंबा नदी जी आहे आपली, तिचा पात्र खूप वाढलेलं आहे आणि ते त्याची पाण्याची हे रस्त्यावरती आलेलं आहे. त्यासाठी पाली ते वाकण फाटा इथला वाहतूक सध्यापुरती आम्ही बंद केलेला आहे.
आता सध्या वाहनं कधीपासून किती तासापासून बंद आहेत?
आता जवळजवळ तीन तास झाले आम्ही हे वाहने बंद केलेली आहेत आणि बॅरिकेटिंग केलेली आहे.
सर, काय नाव तुमचं, काय परिस्थिती आहे इथं?
पाण्याचा प्रवाह वाढत आहे.
हां, पाण्याचा प्रवाह वाढत आहे आणि त्यामुळे भरतीचे श दुपारी साधारण आहे असा कयास आहे. त्याच्या पाणी वाढण्याची शक्यता आहे.
पाणी वाढेल अजून.
त्यामुळे सध्या वाहतुकी पूर्णपणे ठप्प केलेली आहे. दोन दुतर्फा दोन्ही पोलीस बंदोबस्त चौक बनवण्यात आलेला आहे.
काही तरुण देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय नाव तुमचं? काय नाव तुमचं? कधी कुठं चाललात तुम्ही?
अमोल अमोल राणे. मी वाकणचा रहिवासी आहे, परंतु पावसामुळे पावसामुळे भरपूर जणांना त्रास होतो आहे.
हॉटेलचा व्यवसाय माझा आहे.
पाणी त साचल्यामुळे गाडी पुढे नाही जात, काय पा पाठी जात नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे. सर्व नागरिकांचे हाल होत आहेत.
पालीमध्ये जो पूल नव्यानं बांधला आहे, म्हणजे लाखो कोटी रुपये खर्च करून तो पूल बांधलेला आहे. त्या पुलावरून, जुन्या पुलावरून पाणी जायचं म्हणून नवीन पूल निर्माण केलेला आहे, पण तरी देखील आता त्या पुलाच्या सभोवताली पाणी होतं आहे. काय झालं आहे? सगळं नियोजन फसलं आहे काय? काय वाटतंय?
पुलाचा जो झिरो पॉईंट असतो तो झिरो पॉईंट त्यांनी जवळ घेतला आहे. झिरो पॉईंट त्यांनी थोडा लांब घेतला असता तर पाणी माझ्यामध्ये तरी पास झाला असता, पण झिरो पॉईंटमुळे तो प्रॉब्लेम होतो आहे. त्या त्याच्यामुळे काय पाणी त्या लगेच भरतो आहे तिथे.
आपण बघतोय की त तरुण आहेत किंवा प्रवासी आहेत, विद्यार्थी आहेत, शाळांना देखील या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये सुट्टी दिलेली आहे. स्वतः जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी नागोठण्यामध्ये पूरसदृश्य परिस्थितीची पाहणी केलेली आहे, नागरिकांशी चर्चा केलेली आहे. जर क आपत्ती जर ओढवली तर त्या ठिकाणी महाडमधून एन डी आर एफचं दल या ठिकाणी तत्काळ पाचारण केलं जाईल, असं देखील त्यांनी माध्यमांशी बोलताना जिल्हाधिकारी जावळे यांनी सांगितलेलं आहे. याबरोबरच जर आता जिल्ह्यामध्ये आपण बघितलं तर संपूर्णतः सर्वत्रच एकूणच पूरसदृश्य परिस्थिती आहे. जिल्ह्यामध्ये ज्या नद्या आहेत त्यामधली प्रामुख्यानं महत्त्वाची जी मुख्य नदी आपली मानली जाते ती आंबा नदी आहे, महाडची सावित्री नदी आहे, रोहाची कुंडलिका नदी आहे. या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर काही काही जे नागरिक आहेत त्यांचं स्थलांतर देखील सुरक्षित ठिकाणी त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मात्र आता सध्या महामार्गावरची वाहतूक जी आहे ती धीम्या गतीनं आहे. अशातच पाली खोपोली राज्य महामार्ग हा वाहतुकीसाठी दोन्ही बाजूनी बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळं प्रवासी असतील, नागरिक असतील यांचे मोठ्या प्रमाणावर हाल होताना दिसत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.